मुंब्रा येथील रेल्वे स्थानकाजवळ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणाऱ्या लोकल गाडीतून पडून पाच प्रवाशांचा मृत्यू झाला असून या घटनेनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाज माध्यमांवर प्रतिक्रिया व्यक्त केली. रेल्वेमार्फत या दुर्घटनेची चौकशी सुरू करण्यात आली असून या अपघाताचं नेमकं कारण या चौकशीतून लगेच समोर येईल असं त्यांनी म्हटलं आहे. मध्य रेल्वेच्या मुंब्रा आणि दिवा स्थानकादरम्यान लोकलमधून प्रवास करणारे प्रवासी खाली पडून पाच प्रवाशांचा मृत्यू झाला. ही लोकल मुंबईच्या दिशेनं जात असताना दुसऱ्या बाजूनेही एक कसारा दिशेनं लोकल जात होती. त्यावेळी एका तीव्र वळणाजवळ मुंबई दिशेनं जाणाऱ्या लोकलमधून हे प्रवासी खाली पडून हा अपघात झाला असं बोललं जात आहे. असं असलं तरी हा अपघात नेमका कसा झाला याविषयी वेगवेगळे अंदाज वर्तवले जात असून त्याचबरोबर वेगवेगळ्या चर्चाही रंगल्या आहेत. मात्र हा अपघात नेमका कसा झाला हे अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. या अपघातानंतर राजकीय नेत्यांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटू लागल्यात. अशाच प्रकारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ झालेल्या अपघाताबाबत समाज माध्यमांवर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ सोमवारी सकाळी झालेल्या भयंकर अपघातामुळे आपण खूप व्यथित झालो. ही अतिशय दुःखदायक घटना आहे. रोज सकाळी हजारो प्रवासी या मार्गावरून ये जा करतात. आपण मृतांच्या परिवारांच्या दुःखात सहभागी आहोत. जखमींवर तातडीनं व्यवस्थित उपचार करण्याचे निर्देश ठाणे आणि कळव्यातील रुग्णालयांना दिले असून आपण स्वतः देखील डॉक्टरांशी बोलल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. तसंच रेल्वेमार्फत या दुर्घटनेची चौकशी सुरू करण्यात आली असून दुर्दैवी अपघातांचं नेमकं कारण या चौकशीतून लगेच समोर येईल असंही त्यांनी सांगितलं.